नमस्कार मित्रांनो, श्रावणीला सोबत घेऊन मी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहे. आज तुम्हाला माहीतच आहे, षष्ठी असल्यामुळे आम्ही विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेणार आहे. आणि मंदिरात गेल्याच्या नंतर आम्ही घंटा वाजवली. घंटा वाजवून देवबाप्पांना जागी केलं आणि आम्ही मंदिराकडे निघालो. मंदिराकडे निघाल्याच्या नंतर आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा असे म्हणून श्रावणी पटकन देवबाप्पाच्या मंदिराच्या पायथ्याशी माथा ठेवून देवबाप्पाकडे दर्शनासाठी मंदिरामध्ये गेली. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर पटकन श्रावणीने दोघांचे डोकं टेकून दर्शन घेतले आणि खूप छान प्रकारे भजन म्हटले.
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
मित्रांनो, बघू शकता मंदिर खूप छान आहे आणि मंदिरातली मूर्ती पण विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप छान आहे. दोघं आई बाप्पा आमच्यासाठी आई वडीलच आहेत. तर श्रावणीने विठ्ठल रुक्माईच्या पायथ्याशी माथा ठेवून दर्शन घेतलेले आणि दोघांचा खूप छान प्रकारे आशीर्वाद घेतलेला आहे. तर आम्ही विठ्ठल रुक्माईला आमचे आई बापच मानतो. श्रावणीने पुढच्या आयुष्यासाठी देवांकडे काही मागण्या मागितल्या.
म्हण आई, मला सुखी ठेव.
आई सुखी दे, मला बुद्धी दे, मला चांगला आरोग्य दे, चांगलं पैसे दे, चांगलं प्रेम दे, सुखी ठेव माझ्या परिवाराला, कुटुंबाला सुखी ठेव, मला, माझ्या परिवाराला, मला कुटुंबाला धन धान्य सुख समृद्धी आरोग्य अभिष्ट समाधान शांती लागू दे, सुख समाधान सर्वांना दे. काही चुकलं चुकलं मला चुकल मला, माझ्या बापाला, माझ्या मम्मीला, माझ्या आजीला, आजोबाला चांगली बुद्धी दे, माझ्या बाळाला चांगली बुद्धी दे. आणि मित्रांनो, माझ्या आई विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. श्रावणी सोबत खूप छान भजन म्हटले. श्रावणीने भजन कसे म्हटले आणि मी भजन कसे म्हटले नक्की Comment करून सांगा मित्रांनो. आणि शेवटी आईवडिलांचे दर्शन घेऊन आम्ही घरी परतलो. Okay, thank you मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की Comment करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की Like करा, Subscribe करा, Comment करा. Bye bye.